मी पेशाने डेंटिस्ट म्हणजे दंतवैद्य असून तळेगाव दाभाडे येथे प्रॅक्टिस करतो मी आज तुमच्या समोर छत्रपती शिवाजी महाराज असतील तर या विषयावर चार शब्द बोलणार आहे ते तुम्ही स्वतः ऐकून तुमच्या लहान मुलांपर्यंत पोहोचवावे ही माझी मनापासून इच्छा आहे मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर महाराजांच्या आयुष्यातील ठराविक सहा ते आठ प्रसंग उभे राहतात कोणते ते प्रसंग तर प्रतापगडाच्या पायथ्याशी केलेला अब्दल खानाचा बध लाल महाग छाटलेली साईस्ते खानाचे पोटे सिद्धीजवरने पनाळगडाला दिलेला वेळा मी निराजा झालेला पुरंदरचा ग्रह बाजीप्रभू देशपांडे यांनी लढवलेली पावनखिंड आग्र्याहून झालेली महाराजांची सुटका महाराजांनी केलेली सुरतेवर स्वारी आणि स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडावर झालेला नयनज्ञाचा शिवराज्याभिषेकाचा सोहळा पण मित्रांनो फक्त हे सहा त्या प्रसंग म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज का तर नाही मग शिवाजी महाराज म्हणजे काय तर मित्रांनो अन्याय आणि अत्याचाराने ग्रासलेल्या आणि तिथलेल्या जनतेच्या आयुष्यात निर्माण झालेला प्रकाश नाही येऊ काल म्हणजे शिवाजी स्वराज्य प्राप्तीसाठी निस्वार्थपणे आपल्या प्राणांची अवधू देणाऱ्या प्रत्येक मावळ्याच्या हातातील ढाल म्हणजे शिवाजी कोर गरीब कोरदरीब्रेत्याच्या अंगावर पांघरलेली मायेची शाल म्हणजे शिवाजी वाईट आणि शक्तींना पडणारा वाईट आणि शक्तींना पडणारा न सुचणारा वाशक्य प्राय सवाल म्हणजे शिवाजी जिजाऊंनी पाहिलेल्या स्वराज्य रूपी स्वप्नाला लाभलेली सुवर्णरूपी झाल म्हणजे शिवाजी प्रत्येक मावळ्याच्या प्रत्येक मावळ्याच्या रक्ताच्या थेंबात प्रज्वलित झालेली धक्धक्ती मशाल म्हणजे शिवाजी ज्याच्या ज्याच्या कार्यकर्तृत्वाने मुघल आदिलशहा निजामशहा कुतुबशहा असा योद्धा म्हणजे शिवाजी अजून काय कौतुक सांगू अजून काय कौतुक सांगू माझ्या राजाचं मित्रांनो माझा राजा म्हणजे माणूस प्रेमीशाल शिवाजी माझा राजा म्हणजे माणूस प्रेमीशाल शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज की जय मित्रांनो जेव्हा आपण छत्रपती शिवाजी महाराज म्हणतो तेव्हा दुसरा जर शब्द आपल्या कुठल्या मनामध्ये येतो तर तो कुठला तर तो मावळा मावळा शिवबाचा मावळा मावळा स्वराज्याचा मावळा कसा होता हा मावळा हरणासारखा छुपळ वाघासारखा शूर आणि शिकाऱ्यासारखा सावध कशासाठी तर स्वराज्य प्राप्तीसाठी मित्रांनो तुम्हाला काय वाटतं मावळा हा केवळ एक छोटासा शब्द होता तर नाही सतराव्या शतकात सतराव्या शतकात आपल्या समाजामध्ये समतेची समितीसिंग करणारा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनात आलेला सर्वात मोठा विचार म्हणजे हा तोटाचा शब्द मावळा लक्षात घ्या मित्रांनो या मावळ्याला कोणतीही जात नव्हती या मावळ्याला कोणताही धर्म नव्हता या मावळ्याला कोणीही कृष्च नव्हता या मावळ्याला कोणी अस्पृश्य नव्हता त्याचा केवळ एकच धर्म होता स्वराज्य धर्म आणि स्वराज्य धर्म मग सांगा तर मित्रांनो असता तर राजा शिवाजी तर झाला असता का जा जातीपातीचं राजकारण झालं असते का कृष्ठ भेदाभेद झाली असते का दलित हत्याकांड अरे कधीच नाही जर असता राजा शिवछत्रपती तर प्रत्येक जण असता केवळ मावळा आणि मावळा कुठला तर शिवबाच्या सुराज्याचा मावळा दुसरा एक प्रश्न मित्रांनो वातावरण आहे आपल्या भारतातलं काय वातावरण आहे आपल्या स्वराज्यातलं अरे सतराव्या शतकात लहान होता माझा राजा त्याने दिलेला पहिला निवाडा राजा बाबा पाटील याने अमल केला बलात्कारची आब्रू लुटली माझ्या राजाला कळता पित्त कवळलं त्याचं रक्त कळसळलं दरबारात हजर करण्यात आलं गुन्हा करून करता शिक्षा फरमावण्यात आली शिक्षा ती कसली देहदंड असतो कोपरापासून हात चाकण्यात आले गुडघ्यापासून पाय चाकण्यात आले सर्व जहागिरी अरे आत्ता आज राजा तर झाले असते का रामप्रणे मलात्कार झाले असते का राम फोरांची नारा हिंमत भर चौकामध्ये आया बहिणीची आवडण उठण्याची घडली असता काही मया प्रकरण कधीच नाही हात चाटले असते पाय चाटले असते मुंकी कलम केली असते जर अस्त आज राजा राजाचं म्हणून वाटतं मित्रांनो जर आत्ता राजा छत्रपती तर खऱ्या अर्थाने झाली असते स्त्री मुक्ती छोट्या छोट्या गोष्टींतून आपल्याला खूप मोठे विचार सांगून गेले मित्रांनो आरमान आरवार म्हणजे काय तर समुद्र किनाऱ्याचं लक्षण समुद्र किनाराची सुरक्षा समुद्र किरणाची तटबंदी अरे सतराव्या शतकात समुद्र किल्ले बांधले आरमार माझ्याने आणि आणि त्या कोणाच्या राजधानीवर एकविसाव्या शतकात सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला झाला आणि तो कुठल्या मार्गाने तर समुद्र मार्गाने मग आपल्याला तर काय म्हणायचं मित्रांनो अरे ज्या राजाने सतराव्या शतकात समुद्र किनाचं महत्व जाणलं ते आपण एकविसाव्या शतकात न टाळल्यामुळे आपल्यावर दहशतवादी हल्ला झाला म्हणून वाटतं मित्रांनो जर आत्ता राजाचे छत्रपती तर कधी नसले असल्या शक्यत दुर्मार्गे दहशतवादी खूप छोट्या छोट्या गोष्टी मित्रांनो लोक शिवमुद्रावा काय म्हणजे शिवमुद्रा मुद्रा प्रतिपचंद्रिता नद्रायला याचा अर्थ काय मित्रांनो प्रतिपद एका चंद्रकोप्रमाणे वाढत जाणारी शहामुद्र शिवादीची लोक कल्याणासाठी शोक्य आहे कशासाठी शोक्य आहे तर लोककल्याणासाठी शोक्य आहे आणि आज आज ज्यांच्या हातात आपल्या देशाची धुरा आहे ज्यांच्या हातात लोककल्याणाची धुरा आहे मित्रांनो ते काय करतात तर आपल्या स्वराज्यातील आपल्या भारतातील पैसा घेऊन देतात स्वीज बँकेमध्ये अरे आमच्या त्याने केवळ यांची खाती पोटून लगेच फीज बँक घेतली तर त्याने या हरणखोरांना या समाज घटकांना या देशदोयामध्ये उघडं नागरे करून फटके दिले असते माझ्या राजांना आज आज जर मित्रांनो एकविसा छत्रपती शिवाजी महाराज असता तर सर्वात खुश कोण असला असता पण तो माझा शेतकरी बांधव अरे उजाड भाजीला आपण चुल्याचा नागर फिरवला जाऊ नये बाल शिवकाला सोबतीला घेऊन तुम्ही पसंत सत्ता केली शिवाजी महाराजांनी खोडद्याला सांगितलं कुठल्याही महिन्यात कसाला एकही घोड शेतकऱ्याला शेतातून फळता कामा नाही दुष्काळ केला या शिवाजी महाराजानं अरे माझ्या राजाने हुकुमच काढला होता कुठल्याही वाहिनीवरचा कुठल्या इश्वानीवरचा कुठल्या इतर नोका पण शेतकऱ्याच्या मिरची धक्का लागता कामा नये कसला हे प्रमाण कसला हा हुकुम किती हा जुबाळा किती हे प्रेम त्या शेतकऱ्याबद्दल त्या बळीराजाबद्दल मग सांगा तर मित्रांनो जर आता राजा शिवछत्रपती तर झाल्या सगळ्या शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्या सगळ्यात ते कित्ये काय कारण नसताना विटवा द्यावा लागला सगळ्या एका महाविद्यालयां तरुणीची दोनशे चाळीस रुपयाचा बसता पास करणार नाही म्हणून अरे

होती तर राज्य आणि करंगली एवढा राजा काय परिस्थिती होती वीधभर राज्य मुठभर सैन्य आणि करंगली एवढा राजा पण गरुडाची भरारी समुद्राची लाट आणि शिवबाची स्वराच्या जोड कोण रोखणार यांना अरे काय परिस्थिती होती मुघल अतिल अरे काय परिस्थिती झाली आज जर असता मात्र राज्या तर तस्करी करणाऱ्यांना गांगाची तस्करी करणाऱ्यांना गुट्याची तस्करी करणाऱ्यांना यांनी कडे लोट केला असता माता आज असतात आणि युवकांनी या गोष्टीवर खरंच विचार करण्याची वेळ आहे मित्रांनो आता शेवटचा मंत्र मी तुम्हाला सांगतो मित्रांनो जर जर आपला छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असता मित्रांनो तर या तोराच्यामध्ये हिंदू मुस्लिम गांनी झाले असते का खरंच विचार करण्याची वेळ आहे मित्रांनो कारण लक्षात घ्या माझा आणि लोकांना अमानुष अत्याचार करण्याची विचारसरणी आणि ज्या ज्या धर्मातल्या कुणी एका माणसाने या विचारसरणीचा अंमल केला त्या प्रत्येकाशी लढणा मारा मरेपर्यंत कारण कारण लक्षात घ्या मित्रांनो ज्याप्रमाणे ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर ताणाचे माणूस होते पाले देशपांडे होते हे कंक होते जीवा महाजा होता शिवा काशीत होता हिवादी पर्वन होता भाईची नाईक होता एका पालकर होता त्याचप्रमाणे मित्रांनो त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांबरोबर तर सेनापती नुकसान भेट होता गोडाची तर सांगा मग मित्रांनो जर आता राजाशिव छत्रपती तर त्यांनी काय केलं असतं त्याने हुकूम दिला असता मित्रांनो एकमेकांची भाईचारा राखण्याचा एकमेकांची सव राहण्याचा एकमेकांच्या धर्माचा आदर करून या स्वराज्याचं स्वराज्यात रूपांतर करण्याचा आज तुमच्याशी बोलताना या माझ्या गटाचा गृंदाय करताना त्याचं कौतुक करताना अंगावर शहर येतात मित्रांनो छाती धडकी भरते सब महाराजांना भात होतो आणि मन भटायला लागतं शिवाजी आहे शिवाजी आहे शिवाजी गेलाय कुठे शिवाजी तडलाय शिवाजी तडलाय तुमच्या माझ्यासारख्या लाख करच्या हृदयामध्ये शिवाजी दडलाय तो हर एक्टर केल्याच्या धडकी त्याच्या प्रत्येक गुरु तटामध्ये शिवाजी दडलाय तो स्वराज्याला प्रत्येक महिन्याचा प्रत्यक्ष लशी साक्षर असताना सह्यादीच्या कपाडीमध्ये जिथे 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 लढताना माझ्या मावळ्याचं रक्त साधून पवित्र झाली स्वराज्याची धरती जिथे जिथे लढताना माझ्या मावळ्याचं रक्त साधून पवित्र झाली स्वराजाची धरती त्या धरतीचा चरासरा वाचलाय राजा शिवछत्रपती त्या धरतीचा चराचरा वाचलाय राजा शिवछत्रपती पण आज आज माझं मन म्हणतो मित्रांनो आज हा आपल्या राजावर कुठेतरी का काय नाराजी आपल्या राजा आपल्यावर हो। तर आपण एकमेकांमध्ये नुसतेच भांडतोय मित्रांनो कशावर न मांडायचं अरे शिवाजी महाराजांच्या इतिहासावर काय परिस्थिती काय अवस्था या, या शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची आणि म्हणून म्हणून हा राजा तुम्हाला साथ घालतोय मित्रांनो काय म्हणतोय ते नीट ऐका ऐका माझ्या बाळानो ऐका माझ्या बाळानो मी शिवाजी बोलतोय असा इतिहासाबद्दलचा वाद मी असूढत पाहतोय हे तुमचं ते वाद पाहून मी कोणा जातीची शहागिरी नव्हतो मी कोणा धर्माचा प्रचारक नव्हतो मी तर होतो असलेल्या जा मानव जातीचा उदाहरण सारे आयुष्य जमलो जर मानवतेचा समतेचा आणि सर्व धर्म समभावाचा प्रचारक जातीत आणि धर्मात मला काय बांधता जातीत आणि धर्मात मला काय बांधता माझ्याविषयी नेहमी वेगवेगळी मतं तुम्ही मांडता पुन्हा त्या मतांवरून आता सतत भांडता नको सोळाच्या स्वप्नाला आकार जन्मी दिला माझ्या सोळाच्या स्वप्नाला आकार हे सर्वजण तर होते बारा अरे शिवाजी हा संस्कार होता दिलेला शिवाजी हा संस्कार होता दिलेला शिवाजी हा होता माझ्या संभाने केलेला माझ्या बाळा माझी जात नाही माझा विचार घ्या माझी जात नाही माझा विचार घ्या माझ्या तुम्ही माझ्या स्वराज्याला स्वराज्याचे रूप द्या माझ्या मावळेनं माझ्या तुम्ही स्वराज्याला रूप द्या आणि मित्रांनो शेवटी लक्षात घ्या छत्रपती शिवाजी महाराज ही केवळ एक व्यक्ती नव्हती तर छत्रपती शिवाजी महाराज हे अजरा अमर व्यक्तिमत्व आणि चिरंतन विचार होता आणि आपला राजा आपला राजा आवाज आणि आजही आपल्याकडे पाहतोय आणि तो काय म्हणतोय माझ्या युवक मित्रा माझ्या या शिवचा मावळा बनण्याचा प्रयत्न कर आणि आणि माझ्या स्वराज्याच्या स्वराज्यात रूपांतर कर एवढीच मी तुला कळकळीची विनंती करतो लक्षात घ्या मित्रांनो आज तुमचा राजा तुम्हाला विनंती करण्याची वेळ आलेली आहे आणि हे स्वराज्य जर स्वराज्यात रूपांतरित करायचं असेल तर या शिवाजी महाराजाचं ऐकण्याशिवाय आपल्यासमोर पर्याय नाही धन्यवाद जय हिंद जय महाराज